बघा, सायलेंट किलर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिबट्याने केली कोणाची शिकार? एकीकडे बिबट्या आपल्या चपळतेसाठी ओळखला जातो. जंगलातील एक चाणाक्ष शिकारी म्हणून त्याची ओळख आहे. तर मगर हा पाण्यात शक्तिशाली प्राणी आहे. त्याला पाण्यातील राक्षस म्हणतात. सध्या सोशल मीडियावर बिबट्या आणि मगरीच्या मधात रंगलेल्या युद्धाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. चला तर पाहूया कोण कोणावर पडला भारी. हे अनोखे दृश्य सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे, ज्यात एका बिबट्याने चक्क जंगलाचा वेगवान शिकारी मगरीची शिकार केल्याचे दिसून आले आहे. बिबट्या मगरीचा असा जबडा पकडते की जंगलाच्या शिकाऱ्याची किंचाळी बाहेर पडते. हे सर्व दृश्य लांबूनच काही पर्यटक आपल्या कॅमेऱ्यात कैद करतात आणि याचाच व्हिडिओ आता इंटरनेटवर व्हायरल होत आहे. चला तर व्हिडिओत काय घडलं ते जाणून घेऊया. बिबट्या हा जंगलातील सर्वात चपळ आणि धोकादायक शिकारी मानला जातो. हा शक्तिशाली शिकारी क्षणार्धात आपली शिकार पकडतो. तर मगरही या यादीत काही मागे नाही. आपल्या धूर्तपणाने मगर पाण्यातच आपले राज्य उभारून बसली असते. पाण्यात तिचा हात कोणी पकडू शकत नाही. पण आताच्या व्हिडिओत मात्र बिबट्याने पाण्याबाहेर मगरीची शिकार केल्याचे दृश्य दिसून येत आहे. व्हिडिओमध्ये एक बिबट्या भक्ष्याच्या शोधात झाडाच्या फांदीवर बसलेला दिसतो. काही वेळाने खाली पाण्यात एक मगर दिसते. बिबट्या वेळ वाया न घालवता त्यावर झडप घालतो आणि काय होते ते पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटते. व्हिडिओमध्ये बिबट्या मगरीला मानेने धरतो आणि त्याला ओढत झाडावर चढतो हे दिसून येते. हे दृश्य इतके विचित्र आणि अनोखे आहे की एका पर्यटकाने ते आपल्या कॅमेऱ्यात कैद केले. बिबट्याला त्याच्या चपळतेमुळे आणि शांतपणे हल्ला करण्याच्या क्षमतेमुळे सायलेंट किलर म्हटले जाते. बिबट्याची ही शिकार आता सर्वांनाच आश्चर्यचकित करीत असून शिकारीचा हा व्हिडिओ आता इंटरनेटवर वेगाने शेअर केला जात आहे. व्हिडिओच्या शेवटी बिबट्या मगरीला खेचत खेचत जंगलात घेऊन जाताना दिसून येतो.